नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये आज आपण इथे गणेश चतुर्थी स्पेशल तळणीचे मोदक केलेले आहेत. खूप झटपट असे हे मोदक तयार होतात. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा इथे बारीकच घ्यायचा आहे आपल्याला. झिरो नंबरचा जो रवा असतो ना तो घ्यायचा इथे. जर तुमचा रवा जाडसर असेल तर तुम्ही जरा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर अर्धा कप इथे मी मैदा घेतलेला आहे. रवा आणि मैदा मिक्स करून मी इथे मोदक करणार आहे. त्यामध्ये आता एक चिमूट मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नैवेद्यासाठी मोदक करताना मीठ घालत नसाल तर इथे स्किप करा. यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप गरम करून घातलेलं आहे. व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. इथे मी दोन चमचे तुपाचं मोहन घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये व्यवस्थित. त्यानंतर इथे अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि थोडं थोडं दूध इथे घालून ह्याचा मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आपण जसं कणिक भिजवतो त्याप्रमाणे हे पीठ मऊसूत असं भिजवून घ्यायचं आहे. इथे आपण रवा वापरलेला असल्यामुळे रवा नंतर भिजल्यानंतर पुन्हा फुलतो. इथे दोन चमचे दूध उरलेलं आहे. अर्धा कप आपण दूध घेतलेलं त्यापैकी. खूप घट्टसर पीठ भिजवायचं नाही, नाहीतर काय होतं रवा चांगला फुलत नाही आणि मोदक आपले खूप चिवट असे होतात. आता हे पीठ झाकून ठेवूया आणि दहा मिनटं मुरू देऊया. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि आता आपण सारण तयार करून घेऊया. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये मी इथे दोन चमचे साजूक तूप घालते. त्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे खसखस भाजून घ्यायची आहे. एक चमचा मी इथे खसखस घेतलेली आहे आणि तुपामध्ये हलकीशी सोनेरी होईपर्यंत चांगली परतवून घ्यायची आहे. खसखस इथे आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत बारीक चिरलेले. इथे मी काजू आणि बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जेव्हा तुम्ही मोदकामध्ये सारणात जर ड्रायफ्रूट्स घालणार असाल तर त्याचे बारीक बारीक काप करून घ्या, नाहीतर मोदकामध्ये येऊन ते मोदक फुटण्याची शक्यता असते. त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे एक कप. पहिल्यांदा अर्धा कप घातला, नंतर अर्धा कप, असं एकूण टोटल एक कप मी तर डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता किंवा सुकं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता. हलकंसं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप मी इथे किसलेला गूळ घातलेला आहे. एक कप डेसिकेटेड कोकोनट होतं त्यासाठी अर्धा कप मी इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. अर्ध्या प्रमाणात इथे घ्यायचं म्हणजे चव व्यवस्थित येते. पण तुम्हाला जर असं गोडसर जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवू शकता. आपल्याला इथे खूप जास्त परतवायचं नाही आहे, फक्त गूळ इथे मेल्ट व्हायला पाहिजे. गूळ विरघळला व्यवस्थित की आपण हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढी जायफळची पावडर घातलेली आहे. गुळाचा कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यात जायफळची पावडर आवर्जून घाला, स्वाद खूप छान येतो.
मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण सतत हलवतच राहायचं आहे, कारण नाहीतर हे खाली लागू शकतं आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लो गॅसवरतीच आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. ह्याला जास्त असं परतवायचं नाही आहे, नाहीतर हे अगदी मिश्रण कडक असं होतं, त्यामुळे हलकंसं परतून घ्यायचं आहे गूळ वितळेपर्यंत. आता हे एका ताटलीमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि जरासं पसरून ठेवूया, म्हणजे हे लवकर थंड होईल. त्यानंतर आपण जे पीठ भिजवून ठेवलेलं आहे ते चांगलं आता भिजलेलं आहे, रवा पण चांगला फुललेला आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया. त्यासाठी अशा या प्रकारे मी लांबुडका आकार देऊन ह्यातला अर्धा भाग काढून घेतलेला आहे आणि छोटे छोटे याच्या पीसेसमध्ये गोळे तयार करून घेतलेले आहेत, म्हणजे आपण त्याचे पुरीसारखे लाटून घेऊ शकतो. आणि अर्धा जो गोळा उरलेला आहे तो मी परत इथे ठेवून टाकणार आहे. तो झाकूनच ठेवायचा आहे, कारण काय होतं, रवा असल्यामुळे ते पीठ बाहेर राहिलं तर कडक होतं, त्यामुळे पुन्हा तुम्ही ते झाकून ठेवा किंवा ओला रुमाल घालून ठेवा. आता हे जे गोळे आपण करून ठेवलेले आहेत त्याचे आपण मोदक तयार करून घेऊया. आपलं इथे सारणाचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. त्यानंतर आपण मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. पहिली पारी इथे लाटून घेतली आहे. पुरीच्या एवढं असं ह्या प्रकारे पातळसर असं मी लाटून घेतलं आहे, खूप जाडसर लाटायचं नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा इथे सारण घालायचं आहे. जरा सारण जास्त घातलं की टेस्ट चांगली येते. त्यानंतर या प्रकारे हातावर घ्यायचं आणि याच्या या प्रकारे प्लेट्स पाडून घ्यायच्यात आपल्याला. ही अगदी सोपी ट्रिक आहे की अशी झटपट ह्याचे प्लेट्स फक्त पाडायचे आहेत. तुम्ही बघू शकता या प्रकारे खालीपर्यंत जरा त्या प्लेट्स दुमडून घ्यायच्या, म्हणजे कळ्या चांगल्या दिसतात आपल्या ह्या मोदकाच्या. आणि नंतर सगळ्या कळ्या इथे जवळ घ्यायच्यात आणि वरती बंद करायच्यात. तुम्ही बघू शकता या प्रकारे. तुम्ही पाहू शकता मस्त आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे. खूप झटपट हे मोदक तयार होतात. या प्रकारे आता दुसरा मोदकसुद्धा तयार करून घेऊया. पारी लाटताना पातळसर लाटून घ्यायची, म्हणजे आपले मोदक हे अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे होतात. आणि सारण याच्यामध्ये भरपूर घालायचं, म्हणजे ना चव खूप चांगली लागते. पीठ भिजवताना आपण पिठामध्ये जे कडकडीत असं तुपाचं मोहन घातलेलं आहे त्यामुळे की नाही हे मोदक अगदी खुसखुशीत आणि अगदी कुरकुरीत असे होतात. इथे आपल्याला पारी लाटताना सुद्धा पीठ लावायची आवश्यकता लागत नाही, कारण आपण त्याच्यात मोहन तुपाचं घातल्यामुळे पोलपाटला अजिबात ही पारी चिकटत नाही, व्यवस्थित लाटली जाते. तुम्हाला इथे दाखवते, मस्त आपला हा मोदकसुद्धा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले आता सगळे इथे मोदक तयार झालेले आहेत. आणि तेल पण मी इथं गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती. आणि एक एक करून मी आता पहिल्या बॅचमध्ये चार मोदक तळून घेते आहे.
तेल पहिल्यांदा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवरती आपल्याला हे मोदक उलटपालट करत चांगले तळून घ्यायचेत. खरपूस सोनेरी असे व्हायला पाहिजेत, म्हणजे आपले मोदक हे चांगले कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. गॅसची फ्लेम मोठी केली आणि हाय फ्लेमवरती जर तुम्ही हे मोदक तळून घेतले तर ते लगेच तळले जातात, वरतून सोनेरी होतात पण आतनं कच्चे राहतात आणि मुख्य म्हणजे थंड झाल्यानंतर पूर्णपणे चिवट असे होतात. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. थोडासा वेळ जास्त लागतो तळायला, पण असे जर तुम्ही मोदक तळून घेतले स्लो गॅसवरती तर ते अगदी कुरकुरीत आणि थंड झाल्यानंतर पण अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. इथे मोदक आपले तळून झालेले आहेत. मी पहिली बॅच इथे काढून घेतलेली आहे आणि लगेचच दुसरी बॅच इथे तळून घेऊया. हेही मोदक आता मी इथे उलटपालट करत स्लो गॅसवरती सोनेरी अगदी होईपर्यंत तळून घेते. रेसिपी कशी वाटली नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि जरा जरी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आता गणपती बाप्पा लवकरच जवळ येतोय आणि गणपती बाप्पा स्पेशल आपण इथे नैवेद्यासाठी हे तळणीचे मोदक केलेले आहेत. अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही रेसिपी आहे आणि मोदक तर गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत. आपले इथे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे झालेले आहेत आणि तितक्याच कळ्या पण खूप छान पडलेल्या आहेत. आता एक मोदक तुम्हाला इथे ब्रेक करून दाखवते. अगदी कुरकुरीत असा हा मोदक तयार झालेला आहे. पटकन तुटतो आणि अतिशय खुसखुशीत आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपले हे मोदक तयार झालेले आहेत. नक्की करून बघा.